माझी ही कविता काव्य महर्षी करंडक स्पर्धा चोवीस पंचवीससाठी. कवितेचे शीर्षक आहे माय गेली. माय गेली, माय गेली अन घराले बी घेऊन गेली. माय गेली अन घराले बी घेऊन गेली. बाले कोपऱ्यात, बाले कोपऱ्यात अन पोरायले टोपऱ्यात सोडून गेली. माय गेली अन घराले बी घेऊन गेली. आता बाप डखरत नाही, आता बाप डखरत नाही, आता बाप डखरत नाही, डोरं बी मोठं करत नाही. आता बाप डखरत नाही, डोरं बी मोठं करत नाही. शक्ती सरली, शक्ती सरली का इच्छा मेली, शक्ती सरली का इच्छा मेली, पोरावर हात उचलत नाही. माय गेली, माय गेली अन घराले बी घेऊन गेली. बाले कोपऱ्यात अन पोराले टोपऱ्यात सोडून गेली. आता तुपाले बी गंध नाही, आता तुपाले बी गंध नाही, मोगऱ्याले बी सुगंध नाही. आता तुपाले बी गंध नाही, मोगऱ्याले बी सुगंध नाही. नाक बुजले, नाक बुजले का खुशबू मेली, नाक बुजले का खुशबू मेली, अत्तराले बी वास नाही. नाक बुजले का खुशबू मेली, अत्तराले बी वास नाही. माय गेली अन घराले बी घेऊन गेली. बाले कोपऱ्यात अन पोराले टोपऱ्यात सोडून गेली. आरतीला आता कोणी सूर देतच नाही, आरतीला आता कोणी सूर देतच नाही, वासरे पण हमरत नाही. आरतीला आता कोणी सूर देतच नाही, वासरे बी हमरत नाही. गरा बसला, गरा बसला का वाचा गेली, गरा बसला का वाचा गेली, कोणी कुणाशी बोलतच नाही. माय गेली अन घराले बी घेऊन गेली, माय गेली अन घराले बी घेऊन गेली. बाले कोपऱ्यात अन पोराले टोपऱ्यात सोडून गेली. पुरणाले आता नाही राहिली चव, पुरणाले आता नाही राहिली चव, गागरा उडते, गागरा म्हणजे धूळ. पुरणाले आता नाही राहिली चव, गागरा उडते पण नाही लागे खव, खव म्हणजे खोकला. पुरणाले आता नाही राहिली चव, गागरा उडते पण नाही लागे खव. जीभ झडली, जीभ झडली का इंद्रिय सुकली, जीभ झडली का इंद्रिय सुकली, आता उपाशी मरावचा नाही लागे भेव. जीभ झडली का इंद्रिय सुकली, आता उपाशी मरायचा नाही लागे भेव. माय गेली अन घराले बी घेऊन गेली. बाले कोपऱ्यात अन पोरायले टोपऱ्यात सोडून गेली. माय गेली अन घराले बी घेऊन गेली. धन्यवाद.